खरी गोष्ट सांगतो, खोटी म्हणाल तर खुद्द आमच्या गावात घडलेली हकीकत आहे ही. तुम्हाला नवल वाटेल, पण त्याला काही इलाज नाही. सांगतो ऐका. एक वाण्याचं घराणं होतं, म्हणजे अजूनही आहे. कुणाला जाऊन खरं करून यायचं असेल तर माझी काही हरकत नाही. पत्ता देतो, वाटल्यास डोळ्यांनी माणसं बघून यावीत. हो, तर शेजारी पाजारी काय सांगतात तेही आपल्या कानाने ऐकून घ्यावं. म्हणजे आता मनातली शंका गेली तर काय सांगत होतो मी? हां, आता कान द्या. एक वाण्याचं घराणं होतं, म्हणजे खाऊन पिऊन सुखी असलेलं सर्वसाधारण कोणतंही एक घर आपल्या डोळ्यासमोर उभं करा. केलं? एक तीन माणसं, म्हणजे एक आई, एक करता सवरता मुलगा आणि त्याची बायको, असं कुटुंब डोळ्यासमोर रंगवा. रंगवलं? इथंच मी एक आहे बघा. तुम्ही काय कल्पना केली? ही कशी माणसं मनात धरली? आता तुमची कल्पना मनात ठेवा आणि मी काय सांगतो ते जरा ऐका. म्हणजे तुमचं आणि माझं कुठं जुळतंय काय हे बघायचं. हं, जुळलं तर प्रश्न नाही, पण तफावत आली तर आपली उगच गंमत बघायची. आता ही काय नमुन्याची माणसं तुम्ही मनात धरली हे मला काही माहीत नाही. जे माहीत आहे ते मी सांगतो. ही तीन माणसं तीन तऱ्हेची होती. आता एकेकाची तऱ्हा काय असेल? आई एका तऱ्हेची तर मुलगा एका तऱ्हेचा आणि त्याची बायको एक निराळीच. हे असं त्रिकूट जमून आलं होतं. आता आईपासून सुरुवात करू. आई कशी तर महाकजाग आणि चिक्कू. म्हातारीचं सारं चित्त पैशावर होतं. पैसा हा तिचा जीव की प्राण, भयंकर लोभी. आणि मुलगा कसा महाउदळ्या. त्याचं सारं ध्यान सिनेमावर होतं. हातात पैसा आला की लगेच त्याचं तिकीट व्हायचं, उशीर लागायचा नाही. जी सायकलवर टांग टाकायची ते थेट कोल्हापुरात जाऊन थिएटरवरच आदळायची. इतकी गडबड की गड्याला धड तिकीट काढल्याची शुद्धही नसायची. भान विसरून तो तसाच आत घुसायला बघायचा. भादरानं आपल्या बैलजोडीचं नाव काय ठेवलं असेल म्हणता? एकाचं नाव राज कपूर तर दुसऱ्याचं दिलीप कुमार. त्याच्याशिवाय दोन दुभत्या म्हशी होत्या. त्यांची नावं दर 6 महिन्याला बदलायचा आणि थाटानं बारसं घालायचा रानात. असा ह्याचा सिनेमा. आणि बायको कशी? तिला नुसता खाण्याचा आणि लेण्याचा नाद. नवरा मोठ हाणताना यमुना जळी खेळी खेळ कन्हैयाचा म्हणून ताना घ्यायचा आणि बायको शिवशंभू साडी नेसून रानात जायची. म्हणजे आता आला का घोळ? घरातच सिनेमा सुरू झाला. तुमचा एवढा सांगतो ऐका हा बोलपट, तो सुद्धा लागून गेला. पण घरात सिनेमा हलायला तयार नाही. रोज खडाजंगी सुरू. दिवस उगवला की ताशा सुरू व्हायचा. सून सकाळी चुलीपुढं बसली की म्हातारीचा जीव गोळा होऊन जायचा. तिकडं फोडणी दिली की इकडं तिच्या मनात चुर्र व्हायचं. किती तेल ओतलं असल हीच काळजी तिला लागायची. ती तळमळून विचारायची, अगं किती घातलंस ग? घातलं घडाभर. तीही असं तोंडाला येईल ते बोलायची. नरगीस होतीच तशी. हा, सांगायचंच राहिलं, नरगीस हे तिच्या नवऱ्यानं लग्नात ठेवलेलं नाव. ती तशी मूळची गंगा, पण गंगू हे पहिलं नाव बदलून तिला नरगीस करून टाकलं होतं. आणि तिच्या नवऱ्याचं नाव होतं तुकाराम. तो उपजला तेव्हा प्रभातचा तुकाराम जोरात चालू होता. हे नाव त्याच्या बापानं हौसेनं ठेवलं होतं. सुनेचं नाव बघायला तो हयात राहिला नाही ही गोष्ट निराळी. ही तुकाराम नरगीसची जोडी जमली होती. पण शनीच्या घरात सासू बसली होती. तिच्या पुढं कुणाचं काहीच चालत नव्हतं. सकाळी उठल्यापासून नरगीसचा आणि सासूचा झगडा सुरू व्हायचा. नरगीसनं चूल पेटवली की सासूनं तोंड उघडलंच. अगं काय करतीस ग? काय करतो ते गप बघत बसा की. अगं पर सांग की ग नरगीस. नरगीस हे नाव ज्याच्या त्याच्या तोंडात बसून गेलं होतं. एवढी तिची सासू जुन्या वळणाची, पण ती सुद्धा तिला नरगीसच म्हणायची. ह्या नरगीसला काही करून खायची चोरी होऊन बसली होती. त्यात जीभ चाडी, मन आवरायचं नाही. तिला रोज तूप दूध घालून सांजा करून खावासा वाटायचा, पण मन घट्ट केलं तरी तो पचायचा नाही. खाल्लेलं म्हातारी बाहेर काढायची आणि गावभर डंका व्हायचा. त्यापेक्षा मग न खाल्लेलं बरं वाटायचं. पण ती मुळची खादाड, तोंडाला मुसकं घालून किती दिवस बसणार? नवी होती तोवर गप बसून राहिली. वर्षभर बघितलं आणि न जुमानता करून खाऊ लागली. तसा भांडणानं घरात जोर केला. आता काय करावं तेच कळेनासं झालं. चटणीसाठी जरा एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायची सोय राहिली नाही. तुकाराम ही तसाच, त्याला सिनेमाशिवाय दुसरं काही कळत नव्हतं. पोटाचीही शुद्ध नसायची. एक सिनेमा झाला की बास, पोट भरलं. ह्या तुकारामाला सांगून सांगून ती बिचारी दमली. आता काय करावं? जरा काय चवीनं करून खाता येईना झालं. अन्न कसं बरं गिळायचं, गोडच लागेना. नरगीस खादी वाचून वाळत चालली. एक वाळवी लागून झाड वटत नाही तशी. आणि एक दिवस तिला अक्कल सुचली. आपली म्हण नाही, गरज ही सर्व ज्ञानाची कोण आहे म्हणतात की, तशातली गत झाली. भादरणीनं डोकं लावलं. आता कसं ते बघू. सासू आणि सून दोघी मिळून जेवायला बसल्या होत्या. आधीच खोबऱ्याच्या चटणीवरनं सकाळी भांडण झालं होतं. अशानं घराच्या खापऱ्या खायला पुऱ्या व्हायच्या नाहीत, असं म्हातारी म्हणाली होती. त्या रागातच नरगीस होती. जेवायला बसली तरी फुरंगटूनच बसली होती. आणि एकाएकी काय झालं कुणास ठाऊक. जेवता जेवता एकाएकी नरगीस उठली आणि थेट पळतच रस्त्यावर गेली आणि तिथं उभं राहून चांगल्या ओकाऱ्या काढू लागली. तोंडात बोटं घालून खाल्लेलं पाडून टाकलं आणि मग माझ घरात खालवर घालून स्वस्थ पडून राहिली. एकाएकी हे असं का म्हणून सासूसुद्धा जरा घाबरी झाली. जेवण सोडून ती जवळ आली आणि कपाळाला हात लावून तिला विचारू लागली, का ग बाई नरगीस, काय झालं? एक नाही दोन नाही, वाचा गेल्यागत ती पडून राहिली. नरगीस मुकी झाली. काही बोलेना आणि काही सवरेना. आणि सांगितल्याशिवाय तरी कळणार काय? अगं काय झालं ग? बोलायलाच तयार नाही. भोग आला. एवढी म्हातारी रागाची, पण तीही घाबरी घुबरी झाली. अशी खाष्टबाई कापसागत मऊ होऊन गेली. तरी सून काही दाद लागू देईना झाली. झालं. संध्याकाळी तुकाराम रानातनं आला. ही सगळी हकीकत सासूनं त्याच्या कानावर घातली. अरे बाबा, तू तरी विचारून बघ. नरगीस घुशात होती. त्यालाही तिनं काही दाद लागू दिली नाही. पडली तर पडू द्या असे म्हणून त्यानंही तिचा नाद सोडला. मुकाट्यानं जेवण करून तो मोकळा झाला. पण तिला सोडून सासू एकटी कशी जेवणार? एका शब्दानं विचारायला तरी पाहिजेत. तशी ती तिला जेवायला उठवायला गेली. दुपारी काही खाल्लं नव्हतं. तिच्या पोटात कावळे नाचत होते. मुळातच खादाड. बिचारी आडेवेडे न घेता उठली आणि जेवायला बसली. गपागप सगळं पोळ्यातलं खाऊन टाकलं. एक दोन घास शेवटी उरले आणि नरगीस उठून पळत रस्त्यावर गेली. उगीच वाकल्यासारखं करून तोंडानं वॉक वॉक करू लागली. हे ऐकून तुकाराम पळत आला. तिच्या कपाळाला हाताचा आधार देऊन विचारू लागला, काय ग, असं काय झालं? सकाळसारखंच पुन्हा आणि झालं हो. म्हणजे काय विचारतासा? जरा चूळ भरायला पाणी घेऊन या जावा. बिचारा घाबरून गेला होता. पळतच आत गेला आणि तांब्याभर पाणी घेऊन बाहेर आला. खळखळून तिनं चूळ भरली आणि गप आत जाऊन ती पडून राहिली. तुकारामाला झोप लागेना. कंदील बारीक करून हळूच तोंडाजवळ नेऊन त्यानं विचारलं, नरगीस, असं का ग? काय नव हे काय व्हायला लागले म्हणतो?
लई घाबर झालासा. व्हायचा नाही. मग काय करणार घाबर होऊन? बघू, नाहीतर उद्या डॉक्टरकडे जाऊ. नरगीस खुदखन हसली. तसं त्यानं विचारलं, का ग? का नाही? मग डॉक्टरला काय दावता? दावाय नको. खुळं काय शान? मीच आणि खुळा. खुळे अंगावर काढून आणि काय झालं तर कुठं निस्तारतीस? ती हसून म्हणाली, गप निजा आता. पर जीव गप राहतोय. काय करणार तर तुम्ही? अगं काय तरी बघाय नको का ग? हे असं कशानं काय झालं ते? तुम्हाला बी वळख ना? कावरं बावरं झाल्यागत करून त्यानं विचारलं, म्हणजे काय म्हणतीस? अहो अंगावर काढायचं दुखणं हाय हे. अंगावर काढायचं? ती हसून बोलली, आता एक सोडून 9 महिना अंगावर काढायचं बघा. आ? असं म्हणून एका अंगावर पडलेला तुकाराम एकदम उठून बसला. अंधारात काही दिसत नव्हतं तरी टक लावून तो तिच्या तोंडाकडे बघत राहिला. नरगिसने विचारलं, तुम्हाला राज कपूर काय कोण पाहिजे आहे नव? अगं इच्छा तशी फळ, एकदम जुळं व्हावं म्हणतो. जुळं कशाला हो? म्हणजे राज कपूर आणि दिलीप कुमार एकदमच झालं बघ मग. पर हे कशान होतील हो? आपल्या छातीला हात लावून तो बोलला, बाई लई पैसा खर्च केलाय त्यांच्या पायी. हे दोघं चुकलं तर देवानंतर कुठं चुकत नाही बघ. तोंड वळवून ती म्हणाली, बरं लई झालं, पडा आता गप. आता तुला कसं झेलतो बघ. झेला म्हण, तवर एक लवंग द्या तोंडात धरायला. त्यानं लगेच चंचीतली एक लवंग काढली आणि स्वतःच्या हातानं तिच्या तोंडात घालून त्यानं विचारलं, अगं पर तुझी ही भावना आईला कशी कळून आली नाही? एवढ्या म्हाताऱ्या झाल्यात आणि कळून येईना तर? मग ती अशी का बोलती ग? त्यासनी दावायचं नसल ते का? कशा दावतील हो? मग मागल ते करून घालाय नको आता. एका हाताची मूठ आपल्या मांडीवर दोनदा आपटत तो म्हणाला, एवढं सोनं गिळतो म्हटलीस तर आता तोंडात घालाय पाहिजेत, पर त्या बऱ्या घालू देतील. तसा तो उसळून बोलला, अगं तिला काय करतीस, ती हायच तशी 14 कॅरेटची. हाताचा मुटका तोंडाला लावून ती म्हणाली, म्हणजे हो लई नल्ल्याक, आई असली तरी काय झालं, ते काय चांगल्या गुणाचं हाय, 14 कॅरेटचं हाय. आत्ता ग बाई, मग माझ्या राज कपूरचा कान फुटू दे म्हणतीस? असं विचारून तोच म्हणाला, आता उद्यापासनं काय खाऊ वाटेल ते समद खायचं. आणि त्यांचा तीळपापड व्हायला लागला तर?
तर ते तरबीर काय काढत बसायचं नाही बघ. मनात येईल ते करून खायचं. पाहिजे होईल ते करून खायला मुभा मिळाली आणि दुसऱ्या दिवसापासून नरगिसनं खाण्यावर दणका लावला. सांजा काय, शिरा काय आणि पुरी काय. सकाळी शिरापुरी तर संध्याकाळी पुरी बासुंदी. त्यात सासूनं बोलायची काय सोय राहिली नाही. एक शब्द सुद्धा बोलायची तिला बंदी करून टाकली होती. जरा तोंड उघडून बोलायला जावं तर तुकाराम ताव काढत होता. बायकोची कड घेऊन आईबरोबर भांडत उठत होता. पोटच्या पोराकडून बोलून घ्यायला नको म्हणून ती गप्प बसू लागली. काय काय होतंय हे डोळ्यांनी बघत राहिली. असेच 2 तिथे 3 महिने गेले. चौथा लागला. एक दिवस आईच तुकारामाला म्हणाली, बाबा तुकाराम. काय बोला मातुश्री. तसं नव्ह र बाबा. मग कसं? काय बोलावं आणि कसं बोलावं ह्याचंच त्या म्हातारीला कोडं पडलं होतं. जरा विचार केल्यागत करून ती म्हणाली, उगच विचार कर. केला. पुढं? तसं नव्ह र, असं झिडकारू नकोस मला. 3 सरून चौथा महिना लागला तरी अजून पोट का दिसून ये तिचं? अगं आये, एकेकाचं पोट आत असतंय, समजलं? काय तरी आकार आता दिसाय नको. त्यानं रागानं विचारलं, आकार आणि कसला? काय फरक पडला नाही तिच्यात? फरक? मस्त जाफराबादी म्हस झाली या, खाऊन खाऊन सुटली या की. मग आणि आकार कसला? अरे अंग मस्त चिरमुऱ्याच्या पोत्यागत झालंय, पर पोट कुठं दिसत नाही र. कपाळावर एक हात मारून घेत तो म्हणाला, पोट लपलंय ग अंगात. एवढं अंगावर मांस आलंय आणि पोट कुठं हाय म्हणतीस? घाटाचा जोर कंसावर गेलाय ग. बर राहू दे बाबा. पोराला काही विचारायची म्हणून सोय राहिली नाही. तशी बिचारी गप बसून राहिली. नरगिसनंही नवऱ्याला चांगला आडसाटा घेतला आणि आपल्या हाताचा वासच येतोय म्हणून बसली. झालं, सून होती ती सासू झाली आणि सासूची सून होऊन बसली. सासूलाच आपल्या हाताने शिजवून घालायची पाळी आली. सून मागेल ते करायचं आणि वाढायचं असा कायदा आला. चौथा महिना संपून पाचवा लागला तरी काही उलगडा होईना. सुनेच्या पोटावरनं एक दिवस सकाळीच घरात जोरात भांडण सुरू झालं. तशी कलागत नको म्हणून तुकाराम आईला घेऊन रानात गेला आणि संध्याकाळी येऊन बघतात तर नरगिस माझ घरात एक कोपरा धरून पोटावर पडून राहिली होती. भुई जरा शेणानं सारवून घेतली होती. नको ते झालं होतं. तुकाराम हळहळून म्हणाला, काय झालं ग नरगिस? बघा की काय झालं, दैव आपलं. तुकाराम कपाळ धरून बसला आणि डोळ्यात पाणी आणून त्यानं विचारलं, काय वावडं बिवडं खाल्लंस का? होय, फप्पई खाल्लं. का ग?
म्हटलं काय होतंय त्याला? खाद आडवी आली ग तुझी खाद. अगं फप्पय वावडा की ग. बरं झालं कलागत गेली. रोज किती भांडायचं? अगं कलागत कशी गेली? फप्पय खालस आणि माझा राज कपूर गेला. आईच तुकारामाला म्हणाली, बाबा उगी आता जागा सारिवल्या, त्यावर काहीतरी नाव लिहून ठेव. आता काय नाव लिहू? असं म्हणून तो उठला आणि रांगोळी घातल्यागत पिठानं नाव काढलं. एक शाना ते वाचून म्हणाला, हे काय र? तिन्ही बी नावं लिहून ठेवल्यात. कोणचा असल त्यो असल, काय करायचं? म्हातारीनं विचारलं, देवाची नावं मांडल्यात? व्हय, देवाची. काय काय र? तो बोलला, राज कपूर, दिलीप कुमार, नाहीतर देवानंद बघा. राम नाही, लक्ष्मण नाही, आणि हे काय र? हेच देव ग. देवानंदात देव नाही. कसला आनंद? देवाचा आनंद नव्ह, देवानंद. सिनेमाला गेल्याशिवाय तो कळायचा नाही. ह्यांच्यापैकी कोणतरी माझ्या पोटाला येणारच होतं बघ. तिघं बी सारखं स्वप्नात येत होती. म्हातारी म्हणाली, बरं झालं पपई खाल्ला, ह्यो सिनेमा तरी एकदा बाहेर पडला. धन्यवाद.